नमस्कार. बघा, मी तुम्हाला माझ्या मामाची गोष्ट सांगतो. माझे मामा रमेश. पैशाला कधी अडचण नव्हती त्यांना. मोठी नोकरी होती पुण्यात, गाडी होती, बंगला होता, बँक बॅलन्स छान होतं. पण एक गोष्ट नव्हती, शांतता. चेहऱ्यावर नेहमी तणाव, डोकं नेहमी कामात. रात्री झोप येत नाही, सकाळी उठायचं मन होत नाही, कुणाशी बोलायचं नाही, हसायचं कधी नाही. मग एके दिवशी काय झालं माहितीये? हार्ट अटॅक आला. 38 वर्षांचे होते ते. हॉस्पिटलमध्ये बेडवर पडलेले मामा म्हणाले, "भाऊ, मी सगळं मिळवलं, पण आयुष्य काढायला विसरलो." त्या दिवशी मलाही काहीतरी समजलं. पैसे आहेत, पण शांतता नाही तर काय उपयोग? 1. सकाळचा शांत वेळ. मामांचं जीवन काय होतं बघा. सकाळी उठताच फोन हातात, व्हॉट्सॲप, ऑफिसचे मेल, न्यूज. अजून बेडवरच असायचे आणि डोकं आधीच भरून जायचं. नाश्ता करताना लॅपटॉप, गाडीत जाताना फोनवर मीटिंग, ऑफिसमध्ये 10-12 तास काम. रात्री घरी आला की थकलेला आणि मग परत मोबाईल हातात घेऊन झोपायचा प्रयत्न. पण झोप येत नाहीये, कारण डोक्यात कामच काम, कामच. असंच चाललं वर्षानुवर्ष. मग हार्ट अटॅक आला. हॉस्पिटलमधून बाहेर आल्यावर पहिली गोष्ट मामांनी बदलली ती होती सकाळचा दिनक्रम. आता ते लवकर उठायचे, पण फोन हातात घेतला नाही. फक्त शांत बसायचे. टेरेसवर जाऊन आकाश बघायचे, पक्ष्यांचा आवाज ऐकायचे, श्वास घ्यायचे. 15-20 मिनिटं, एवढंच. त्या 20 मिनिटांनी त्यांचा संपूर्ण दिवस बदलला. मन शांत राहू लागलं. काम करताना फोकस यायला लागला. रागही कमी यायला लागला. तुम्हीही करा. उद्यापासून सकाळी फोन बंद ठेवा. पहिल्या 20 मिनिटं फक्त शांत बसा. हे एक छोटं प्रयोग आहे, करून बघा. 2. लहान आनंद शोधा. मामा एके दिवशी घरी आले. बायको चहा बनवून आणली. त्यांनी पहिल्यांदा चव घेतली. म्हणाले, "वाह, किती छान चहा आहे." बायको थांबली, म्हणाली, "मी तर रोज असाच बनवते, पण तुम्ही कधी म्हटलंच नाही." त्यांना कळलं, किती गोष्टी मी मिस करत होतो. नवीन फोन घेतला, 2 दिवसांचा आनंद, मग सवय. नवीन गाडी घेतली, आठवडाभराचा आनंद, मग सवय. पण गरम चहा, पावसाचा आवाज, मुलाचं हसणं, मित्राबरोबरच्या गप्पा, रविवारी घरी जेवण, ह्यात आनंद शोधायला मामांनी शिकले. आणि मग आयुष्य बदलू लागलं. तुम्हीही करा. आज रात्री झोपण्यापूर्वी तीन छोट्या गोष्टी लिहा, ज्यांमुळे तुम्हाला आज आनंद झाला. फक्त तीन. दररोज करा हे 30 दिवस.
3. तुलना थांबवा. मामांच्या ऑफिसमध्ये एक मुलगा काम करतो, अजय. नेहमी दुःखी, कारण त्याच्या मित्राकडे मर्सिडीज आहे आणि त्याच्याकडे फक्त स्विफ्ट. पण त्याच्या मित्राकडे मर्सिडीज असून पण तो दुःखी आहे, कारण त्याच्या मित्राकडे बंगला आहे आणि त्याच्याकडे फक्त अपार्टमेंट.
तुलना कधीच संपत नाही. तुम्ही 10 लाख कमवलं, तुम्हाला 15 लाख कमवणारा दिसेल. तुम्ही 15 कमवलं, तुम्हाला 20 कमवणारा दिसेल. मामांनी हे समजलं आणि ठरवलं, मी स्वतःशीच तुलना करणार. मी एक वर्षापूर्वी कसा होतो, आता कसा आहे? माझं आरोग्य चांगलं झालंय का? माझं ज्ञान वाढलंय का? माझे नाते सुधारले आहेत का? आणि असं केल्यावर त्यांना कळलं, मी किती पुढे आलोय. तुम्हीही करा. दुसऱ्याच्या इंस्टाग्राम लाईफ बघून स्वतःचं आयुष्य खराब करू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. 4. माफ करा. मामांचा एक भाऊ होता. बिझनेसमध्ये भांडण झालं. 10 वर्ष एकमेकांशी बोलले नाहीत. मामा म्हणायचे, त्यानं मला फसवलं, मी कधी त्याच्याशी बोलणार नाही. पण 10 वर्ष राग ठेवला त्यांनी आणि त्याचा त्रास त्यांच्या भावाला झाला नाही, मामांनाच झाला. रात्री झोप नाही, आरोग्य बिघडलं आणि शेवटी हार्ट अटॅक. हॉस्पिटलमध्ये पडल्यावर त्यांना कळलं, मी 10 वर्ष रागात राहिलो, पण त्याचा त्रास कोणाला? माझ्या भावाला नाही, मलाच. मग त्यांनी फोन केला त्यांच्या भावाला, म्हणाले, मला माफ कर आणि मी तुला माफ करतो. त्या दिवशी त्यांच्या छातीवरचा दगड उचलला गेला. क्षमा करणं म्हणजे दुसऱ्याला फायदा देणं नाही, स्वतःला मोकळं करणं आहे. राग ठेवला तर तुम्हीच जळत राहाल. तुम्हीही करा. कोणी तुम्हाला दुःख दिलं असेल तर त्याला मनातून माफ करा. तुमच्यासाठी करा हे, त्याच्यासाठी नाही. 5. शरीराची काळजी. मामा म्हणायचे, यशस्वी व्हायचंय ना, तर रात्रंदिवस काम करायला लागतं. झोप 3-4 तास, जेवण वेळेवर नाही, व्यायाम म्हणजे काय ते विसरलाच. मग शरीरानं हार मानली. हॉस्पिटलमधून बाहेर आल्यावर त्यांनी बदल केले. रोज सकाळी 20 मिनिटं चालायला जायचे, घरचं जेवण खायचे, पाणी जास्त प्यायचे, रात्री 8 तासांची झोप घ्यायची. 3 महिन्यात वजन कमी झालं, रक्तदाब नॉर्मल झाला, चेहरा तरतरीत झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आयुष्य जगण्याची ऊर्जा मिळाली. तुम्हीही करा. रोज 20 मिनिटं फक्त चालत जा, वेळेवर जेवा, 7-8 तासांची झोप घ्या. तुमचं शरीर तुमचं एकमेव घर आहे.
6. माणसांना वेळ द्या. मामा रोज संध्याकाळी घरी यायचे. बायकोबरोबर बसून चहा पिऊन गप्पा मारायचे. मुलांना विचारायचे, दिवस कसा गेला? त्यांच्याशी बोलायचे, त्यांचं ऐकायचे. शनिवारी रविवारी कामावर नाही जायचे. कुटुंबासोबत घरी असायचे, मुलांबरोबर खेळायचे, आईबाबांना भेटायला जायचे. आणि मग त्यांना कळलं, हेच खरं आयुष्य आहे. शेवटी काय आठवणार? तुम्ही किती पैसे कमवले, किती प्रोजेक्ट केले? नाही, तुम्ही कोणाला किती वेळ दिला, किती आनंद दिला. तुम्हीही करा. आज फोन बंद करा. घरच्या माणसांसोबत बसा, त्यांच्याशी बोला. त्यांना तुमची गरज आहे, पैशांची नाही.
7. कृतज्ञ रहा. मामा आता रोज रात्री एक काम करतात. 5 मिनिटं विचार करतात, आज माझ्या आयुष्यात काय चांगलं झालं. कधीकधी लहान गोष्टी, सकाळी पाऊस पडला, ऑफिसमध्ये कोणी मदत केली, घरी गरमागरम जेवण मिळालं आणि ते मनातून म्हणतात, धन्यवाद. कृतज्ञ राहिलात तर तुम्हाला जे आहे त्यात आनंद मिळतो. नाराज राहिलात तर सगळं कमी वाटतं. तुम्हीही करा. आज रात्री तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात. फक्त तीन. दररोज करा. तर मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन आलात तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा, जेणेकरून ही गोष्ट अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. जय शिवराज, जय महाराष्ट्र. शांत रहा, आनंदी रहा.